नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मुकादमांच्या घरी आता सगळेजण होळीची तयारी करत असतात आणि त्यासाठी आता फुलांच्या माळा तयार करून सगळे घर सजवत असतात. तेवढ्यात आता माही तिथे येते आणि शशिकांत सीमासमोर बसत म्हणते की क्यूट आंटी, हे सगळं काय चाललंय? तेवढ्यात आता सीमा म्हणते की संध्याकाळी आपल्याला होळी पेटवायची ना, त्यासाठीची तयारी चालली. तर आता माही म्हणते की कमॉन आंटी. आई म्हणते की होळीसाठी तर कलर लागतात. तर हसतच सीमा म्हणते की तू त्याला रंगपंचमी म्हणतेस, ती होळी नाही आहे. सीमा म्हणते अगं होळीमध्ये काय करतात तुला ते खरंच माहिती नाही का? तर माही म्हणते की नाही ना. त्यानंतर आता होळी कशी करतात हे सीमा सांगू लागते. सीमा म्हणते की अगं लाकडं आणून लाकडं पेटवतात आणि त्यामध्ये आपले सगळे दुःख, वाईट विचार आणि सगळं काही होळीत आपण जाळून भस्मसात करतो आणि वाईट विचार वाईट सगळ्या गोष्टी, दुःखाच्या गोष्टी आपण होळीत टाकून द्यायच्या आणि त्यामुळे त्याची राख होते आणि त्या सगळ्या वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून जातात. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की तू माही पळसाचं झाड बघितलं का, त्याला केशरी रंगाची फुलं येतात. सीमा म्हणते की वातावरण एवढं छान दिसतं ना आणि त्या फुलांमुळे निसर्गाला आणि झाडाला एकदम सुंदर बहर आलेला असतो. सीमा म्हणते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीची जी थंडी असते ती होळीच्या दिवसापासून कायमची बंद होऊन जाते आणि या दिवसामध्ये सगळी पिके निघालेली असतात. आम्ही त्या पिकांचे सगळे म्हणजे नारळ, रताळे, बटाटे सगळे पदार्थ आपण त्या होळीमध्ये टाकतो, असे आता रमाकांत हा माहीला सांगतो. पुढे येत आता माही म्हणते की रताळे म्हणजे व्हॉट? तर आता आई आजी म्हणते की रताळे म्हणजे पीक पोटॅटो, जे तुम्ही पदार्थ भाजीमध्ये खातात ते. आणि शशिकांत म्हणतो की या आजकालच्या पोरांना होळीचं काय माहिती. आणि लगेच आता शशिकांत म्हणतो की लहानपणी ना आम्ही होळी असताना एवढी बोंबाबोंब करायचो की नाव सांगायला नको. आणि आता आई आजी म्हणते की होळी जर असली ना शशिकांत खूप खुश असायचा. शशिकांत म्हणतो की काय मजा होती त्या होळीमध्ये आई आजी, आणि आज आपण तशीच होळी करूयात. आणि लगेच आता माही म्हणते मी सुद्धा अशी बो बो करणार आहे. तर नैना म्हणते बोबो नाही ग, त्याला रणशिंग म्हणतात आणि आपण त्या सगळे दुःख पळून जावो त्यासाठी प्रार्थना करतायत. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की होळीमध्ये टाकलेलं नारळ आता काढून खाल्लं ना ते सुद्धा चांगलं असतं. तर आता माही म्हणते ते सुद्धा असतं का? तर शशिकांत म्हणतो हो. आणि सीमा सांगू लागते की अख्ख्या महाराष्ट्रात होळीनिमित्त पुरणपोळी आणि सगळ्या खमंग पदार्थांचा सुद्धा बेत असतो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मी जर होळीमध्ये नारळ टाकला तर अक्षयला कसं कळेल तो मीच नारळ टाकलाय. तर आता लगेच आनंद म्हणतो की ते बरोबर कळतं. इकडे आता रमा ही ती सूप पिऊन झाल्यानंतर देविका समोर बसलेली असते आणि रमाला आता गरगरायला लागतं, रमाला फिरायला लागतं. तर रमा डोक्याला हात लावते आणि देविकाला म्हणते की ऐका ना, मला जरा कसं तरी होतं, माझी तब्येत बरी नाही. तेवढ्यात आता देविका म्हणते की तू जरा ते कोल्ड्रिंक्स पिऊन घे. तर आता रमा म्हणते की तुम्हाला मी सांगते ऐका ना, मला बरं वाटत नाही आहे. तर देविका खुश होऊन हसू लागते आणि तेवढ्यात आता गरगरायला लागताच आता होळीसाठीचे नारळ आणि फुलं घेऊन एक बाबा माणूस तिथे आलेला असतो. तो देविकाला म्हणतो की मॅडम, होळीसाठी तुम्हाला नारळ फुलं वगैरे काही लागतायत का? तेव्हा आता देविका त्याच्याकडे बघते आणि म्हणते की होळीसाठी आम्ही हे सण कधी साजरे करतच नाही आहे आणि फुल विक्रेत्याला घरामध्ये येण्यामध्ये परवानगी नाही आहे, मनाई आहे. असे असताना गेटवर लिहिलं आहे ना आम्ही, तरी तू कसा आतमध्ये आलास? आणि लगेच आता देविका म्हणते तुम्ही जा इथून. आणि देविकाला एक फोन येतो, तर फोनवर बोलण्यासाठी देविका तिथून निघून जाते. इकडे आता रमा त्या माणसाला बघते आणि त्याच्याकडे येते आणि तेवढ्यात आता रमा त्या माणसाच्या हातातून एक नारळ घेते आणि पटकन तो माणूस आता रमाला नारळ देताच रमा पुन्हा खुर्चीवर येऊन बसते आणि डिशमधील एक लिंबू घेऊन त्या नारळावरती आता लव बाईटचं सांकेतिक चिन्ह त्या लिंबाच्या रसाने काढते. तेवढ्यात आता देविका तिथे येते आणि म्हणते की का हो, तुम्ही गेला नाहीत का अजून? तो माणूस आता रमाकडे बोट दाखवत म्हणतो की त्या मॅडमला बहुतेक नारळ लागतोय. पटकन आता देविका रमाकडे बघते आणि रमाच्या हातातील तो नारळ त्या माणसाकडे देत म्हणते की हे घ्या तुमचा नारळ आणि निघा इथून. पटकन तो माणूस ते नारळ आता पोत्यामध्ये टाकतो आणि तेथून निघून जातो. इकडे आता देविका ही फोनवर बोलत तिथे आलेली असते. इकडे आता नैना ही मुकादमाच्या घरात बाहेर होळीची तयारी करत असते. तेवढ्यात आता तो माणूस नारळाचे पोते घेऊन मुकादमाच्या घरासमोर येतो आणि नैनाला म्हणतो की ओ मॅडम, होळीसाठी तुम्हाला नारळ वगैरे काही लागतात का? तर आता नैना खुश होते आणि म्हणते की आय्या, तुम्ही नारळसुद्धा इथेच विकायला घेऊन येता का? तर तो माणूस म्हणतो हो. पटकन त्याच्या पोत्यामधील नारळ आता तो नैनाला दाखवू लागतो. तर नैना ते नारळ हलवून बघत असते. इकडे आता माहीने किचनमध्ये सगळे डाळी काढलेल्या असतात आणि त्या डाळी आता ओळखण्याचा रमा प्रयत्न करत असते आणि एक डाळ बघून आता रमा म्हणते ही आहे म्हसूर उडीद डाळ आणि जी डाळ छोटी छोटी असते ना ती मूग डाळ असते. आणि तूरडाळ आता हातात घेत रमा ती ओळखते आणि म्हणते की आता मला बरोबर डाळी ओळखायला लागल्यात. माही आता खुश झालेली असते आणि तेवढ्यात आता नैना ही दारावरून नारळ घेऊन किचनमध्ये येते. तर आता माही म्हणते हे काय आहे? तेव्हा आता नैना म्हणते की दारावर नारळ विकायला आले होते तेव्हा मी घेतले नारळ, होळीत टाकायला लागतात ना आपल्याला. माही म्हणते ओ I C. Naina म्हणते की सीमा काकूला सांग बरं का, मी नारळ घेतलेत होळीत टाकायला म्हणून. तर आता माही म्हणते ठीक आहे. आणि आता माही विचार करते की यातला एक नारळ अक्षयसाठी मी होळीत टाकू शकते, बरोबर ना? नैना आता माहीकडे बघते तर माही म्हणते की काका सांगत होते ना मागाशी ते नारळ बायकोच्या हाताने होळीमध्ये टाकतात म्हणून आणि नवऱ्याने जर ते काढून खाल्लं तर चांगलं असतं, बरोबर ना? तर नैना म्हणते हो हो. आणि लगेच नैना म्हणते की बरोबर आहे. आणि नैना तेथून निघून जाते. एक नारळ आता माही हातात घेते. त्यानंतर आता माहीला आठवतं की आपण म्हटलेलं असतं की अक्षयला कसं कळेल की तो नारळ मीच टाकलाय म्हणून. आणि पटकन आता माहीच्या डोक्यात एक आयडिया येते आणि किचनमधला चाकू घेऊन त्या चाकूने त्या नारळावरती आता लव बाईटचं सांकेतिक चिन्ह जेव्हा आता रमाने आता लिंबाच्या रसाने काढलेलं असतं तेच चिन्ह आता माही कोरते आणि लगेच आता तो लव सिम्बॉल नारळावरती चाकूने कोरताच आता माही त्या नारळाकडे बघते. आणि इकडे आता मुकदमांच्या घरासमोर सगळ्यांनी होळीची जय्यत तयारी केलेली असते आणि सगळेजण आता होळीला फुलांचा हार घालतात. आणि इकडे आता सीमा ही माहीला होळीसाठी काय काय तयारी करायची आणि कसं कसं करायचं ते सगळं सांगत असते. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की हे बघ, क्लॉकवाईज डायरेक्शनने होळीला प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर होळीला हळदी कुंकू वाहायचं. या सगळ्या गोष्टी आता सीमा ही बरोबर माहीला सांगते. सीमा म्हणते की त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य होळीला दाखवायचा आणि त्यानंतर होळीमध्ये असा नारळ टाकायचा, कळलं का तुला? तर माही म्हणते हो हो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मग मी होळीमध्ये नारळ टाकील आणि बरोबर अक्षय तो नारळ ओळखून तो नारळ बाहेर काढील, बरोबर ना? आणि त्यानंतर आता सीमा म्हणते हो हो, पण उद्या रंगपंचमी आहे माही, एवढं तू लक्षात ठेव. तर आता माही म्हणते की रंगपंचमी मला चांगलीच माहीत आहे आणि रंग कसे खेळायचे ना ते देखील मला चांगलंच ठाऊक आहे. माही म्हणते क्यूट आंटी, तू काही काळजीच करू नको, तुझ्या मुलाला पहिला रंग मीच लावणार. तर तेवढ्यात शशिकांत आता सीमाला हाक मारत म्हणतो की अगं सीमा, काय बोलतेस तिथे, चल ना इकडे, होळीची सगळी तयारी झाली. तर सीमा म्हणते हो हो आलेच. आणि सीमा आता माहीला घेऊन होळीसमोर येते. आणि त्यानंतर आता अक्षय हा होळी पेटवतो आणि सगळेजण होळीला नमस्कार करू लागतात. आणि होळी पेटवता क्षणीच आता मोठा अग्नी पेटून मोठा धूर निघालेला असतो आणि सगळेजण हात जोडून आता होळीच्या पाया पडू लागतात. शशिकांत रमाकांत आता मोठ्याने भोभो करत ओरडत असतात. आणि त्यानंतर आता रमा म्हणजे माही ही आता होळीला प्रदक्षिणा मारते, होळीला त्यानंतर हळदी कुंकू वाहते आणि त्यानंतर आता सगळ्याजण होळीची पूजा करतात आणि होळीला हळदी कुंकू वाहतात. तर त्यानंतर सीमा आता ते नारळाचे ताट समोर घेते आणि बरोबर आता माही तिने चाकूने मार्क केलेला आता तो नारळ आपल्या हातात घेते आणि होळीच्या पाया पडते. आणि आता प्रत्येक जणीने हातात तांब्या घेतलेला असतो आणि सगळेजण आता प्रदक्षिणा घालत होळीच्या पाया पडून होळीला आता जल अर्पण करतात. आणि आता प्रदक्षिणा घालत असताना प्रेमाने अक्षय आता माहीकडे बघत असतो, तर माहीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि प्रदक्षिणा घालत अक्षयकडे बघत असते. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की अरे ऐका रे, आता आपापल्या बायकोने टाकलेला नारळ त्या बायकोचा नवरा शोधून काढेल आणि बरोबर तो नारळ बाहेर काढून तो बरोबर ओळखेल. आणि इकडे आता बरोबर अक्षय म्हणतो की रमाने टाकलेला नारळ मी आता बरोबर ओळखणार आहे, कारण प्रत्येक वर्षी रमा बरोबर आता मार्क करून तो नारळ टाकते आणि यावर्षी तिने सुद्धा तसंच केलं असेल. इकडे आता देविकाच्या घरी आता इन्शुरन्सवाले आलेले असतात आणि माही कुठे असे आता ते देविकाला विचारतात. आणि आता ते इन्शुरन्सवाले म्हणतात की खरंच तुमचे मिस्टर गेल्यापासून तुम्ही हा बिझनेस आणि हे सगळं अगदी व्यवस्थितरित्या सांभाळलं आहे आणि त्यांच्या मुलीला जरा अवघडच वाट जात असेल, बरोबर ना? तर आता लगेचच देविका म्हणते की बरोबर आहे, मी सुद्धा तोच विचार करते की माझी मुलगी सगळा हा बिझनेस आणि हे घर कधी टेक ओव्हर करते ते. आणि तेवढ्यात आता वरून नील हा खाली येतो. तर आता ते इन्शुरन्सवाले नीलकडे बघतात आणि लगेच तो इन्शुरन्सवाला म्हणतो की काय झालं, सगळं ठीक आहे ना? देविका आणि नील आता वर बघू लागतात. आणि इकडे आता देविका म्हणते की माही खरंच खूप चांगली मुलगी आहे, पण तेवढ्यात आता वरून रमा आवाज देते, कोण आलंय, अक्षय आलाय का? आता इन्शुरन्सवाले, देविका सगळेजण आता रमाचा तो आवाज ऐकतात आणि लगेच आता नील हा पळतच वर जातो आणि म्हणतो माही, आणि माहीला धरून म्हणजे रमाला धरून आता नीलने खाली आणलेली असते. रमाचे झोकांडे जात असतात आणि आता रमाला नीलने आणि देविकाने बरोबर माही बनवलेलं असतं. जीन्स पॅन्ट आणि रमाचे ते केस सगळे काही माहीसारखे बनवलेले असतात आणि झोकांडे जात असलेली रमा आता माही बनवून खाली त्या इन्शुरन्सवाल्यांसमोर आलेली असते. पटकन आता देविका उठून उभा राहते आणि रमाला धरत म्हणते की माही माही सावकाश अगं हळू, असे म्हणत आता देविका ही रमाला सोप्यावर त्या इन्शुरन्सवाल्यासमोर बसवते. रमाचे आता तिथे देखील झोकांडे जात असतात आणि रमाला आपल्यासोबत हे काय होतं हे अजिबात कळत नसतं. तर आता नील म्हणतो की माही काय होतंय तुला? तर आता माही झोकांडे जात सगळं अंग सोडून देत असते आणि लगेच आता सोप्यावर रमा ही तिची मान टाकते. आणि आता इकडे आता मुकादमांच्या घरी होळी पेटलेली असताना आता सगळ्यांनी नारळ टाकलेले असतात. तर पटकन अक्षय, आनंद, रमाकांत सगळेजण आता काठ्या घेऊन येतात आणि होळीतील आता बरोबर तो आपल्या बायकोने टाकलेला नारळ आता बाहेर काढण्यासाठी त्या काठ्या होळीमध्ये घालतात. आता शशिकांतने बरोबर त्याचा नारळ ओळखून बाहेर काढलेला असतो. सीमाने टाकलेला नारळ शशिकांत बाहेर काढतो आणि आई आजी समोर येत म्हणतो की होलिका मातेची जय आणि आई आजी मी बरोबर सीमाने टाकलेला नारळ बाहेर काढला हे बघ. तर आता आई आजी सीमा सगळेजण खुश होत असतात. रमाला म्हणजे माहीला इकडे मात्र उत्सुकता लागलेली असते की आता आपण टाकलेला नारळ अक्षयला मिळणार का? आणि आता अक्षय आनंद नारळ काढू लागतात. तर आता माही ही अक्षयकडे बघत असते आणि आता माहीला खरोखर खूप उत्कंठा लागलेली असते, अक्षय बरोबर आपण टाकलेला नारळच बाहेर काढील का? आणि त्यानंतर आता अक्षय बरोबर आता रमाच्या हातचा तो नारळ बाहेर काढतो आणि तो नारळ आता पूर्ण बारकाईने अक्षय बघू लागतो. तर त्या नारळावरचा लवचा सिम्बॉल बघून अक्षय विचार करतो की बरोबर हा नारळ रमानेच टाकलाय. आणि आता इकडे अक्षय लगेच तो नारळ बारकाईने बघतो आणि थोडा बाजूला येत अक्षय आता माहीकडे बघतो आणि त्यानंतर जोराने अक्षय तो नारळ फोडतो. तर इकडे अभ्याने सुद्धा नारळ बाहेर काढलेला असतो. गरम नारळ आता हाताने बरोबर धरत अभ्यासुद्धा आता तो नारळ फोडतो. आणि आता इकडे सीमाने तिसरा नारळ काढलेला असतो आणि तो नारळ आता लव बाईटचा नारळ असतो आणि त्या ज्या नारळावरती रमाने लिंबूच्या आकाराने लव सिम्बॉल काढलेला असतो तोच नारळ आता तो असताना पटकन आता सीमाच्या हातातून माही तो नारळ घेते आणि आता अक्षयकडे दुसराच नारळ आलेला असतो आणि अक्षय तो नारळ फोडतो आणि खरा नारळ आता माहीकडे आलेला असतो. तर माही आता अक्षयकडे बघते आणि तो नारळ तिने आपल्या हातात धरलेला असतो आणि पटकन आता माही ही अक्षयकडे पळत येते. तर आता रमा आलेली बघून अक्षय म्हणतो की हे बघ रमा, तू टाकलेला नारळ मी बरोबर बाहेर काढला. तर आता माहीला खूप आता वाईट वाटत असतं, कारण तो नारळ आपण टाकलेला नव्हताच हे आता माहीच्या लक्षात आलेलं असतं. आणि अक्षय म्हणतो की काय रमा, तू कसली ट्रिक वापरलीस ग? तेवढ्यात आता माही म्हणते की कसली ट्रिक? तर आता अक्षय म्हणतो की काय बोलतेस, कसली ट्रिक? आणि लगेच आता अक्षय म्हणतो की कसली ट्रिक आणि काहीही खोटं बोलू नकोस आणि आता नाटकही करू नकोस. लिंबाच्या रसाने काढलेला या नारळावरती लव बाईटचा सिम्बॉल, मला तो नारळ मिळालाय, मी काही ओळखत नाही का तुला? असे आता अक्षय हा माहीला बोलतो. आणि पटकन आता अक्षय तो नारळ फोडून त्याच्यातील एक तुकडा आता माहीला खायला देतो. तर आता इकडे माही विचार करते की लिंबाच्या रसाने कधी मी लव सिम्बॉल काढलाय आणि कधी मी त्या नारळाला खून केली, मार केली, तेच मला काही कळत नाहीये. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की रमा अगं मला नारळ भरवणार. तर रमा नारळाचा तुकडा उचलून आता अक्षयच्या तोंडात घालते. अक्षय आता तो नारळ खाऊ लागतो, पण माही आता अक्षयकडे बघतच असते. आणि आता तिच्या हातातील नारळाकडे बघत माही विचार करते की हर्ट काढलेला नारळ तर माझ्याकडे आहे, मग अक्षयने कुठला नारळ उचलला? आणि पटकन आता ही माही आता नैनाकडे येते आणि नैनाला म्हणते की नैना हे बघ, मला काही कळत नाही पण माझ्यासोबत नक्कीच काहीतरी विचित्र घडतंय. तर आता माही म्हणते की हे बघ, त्या दिवशी मी मंदिरात पूजा करायला गेले होते आणि मला क्यूट आंटीने पाणी आणायला सांगितलं, पण मला पाणी आणायला खाली जायचंच नव्हतं. पण त्या दिवशी बघ माझ्या कलशासारखा सेम कलश पाण्याने भरलेला मला तो आयता सापडला आणि तो कलश मी मंदिरात घेऊन आले आणि त्याच कलशाचे पाण्याने महादेवाला अभिषेक केला. आणि त्यानंतर तो नारळ दाखवत आता माई म्हणते की आता हे सुद्धा बघ ना तू, अक्षयने बरोबर तो मी टाकलेला नारळ ओळखावा म्हणून या नारळावर मी चाकूने हर्टचा सिम्बॉल काढला होता. आणि त्यानंतर आता अक्षयला नारळ ओळखावा म्हणून हे मी काढलं होतं आणि टाकला होता, पण अक्षयने नारळ तर शोधला पण तो नारळ हा नव्हता, दुसऱ्याच हर्टचा आणि तो नारळ होता तो अक्षयने शोधला. आणि आता माही म्हणते की तो नारळ मी टाकलाच नव्हता, मी तर हा नारळ टाकला होता. नैना म्हणते की काय बोलतोयस तू? तर आता माही म्हणते की असंच बोलतोय मी आणि हे असंच होतंय. आणि लगेच आता माही म्हणते की अक्षय मला असं देखील म्हणाला की तू लिंबानं हे हर्ट काढलं ना आणि माझी नेहमीसारखी तू मस्करी केलीस ना. तर आता नैना म्हणते की असं कसं होऊ शकतं? आणि लगेच आता नैना म्हणते की असे कसे होईल, ही ट्रिक तर रमाला माहिती असेल ना फक्त. तेव्हा म्हणते की माही म्हणते की एक्झॅक्टली.
तर आता मग लिंबाच्या रसाने हे हर्ट कोणी काढलं असे नैना आता माहीला बोलते आणि माही म्हणते तेच काही कळत नाहीये. आणि लगेच आता माही घाबरते आणि म्हणते की मला असं वाटतंय की रमाची आत्मा आहे आणि रमाची ती पावर आहे ना, ती मला त्रास देते आणि तीच रमाच्या आत्म्याची पावर मला आणि अक्षयला भेटवण्याचा प्रयत्न करते. आणि ते ऐकून आता नैना ही मोठमोठ्याने हसू लागते आणि म्हणते की अगं माही, आत्मा वगैरे असं काहीच नसतं. तेव्हा आता माही म्हणते की तुला जोक वाटतोय का नैना, मला भीती वाटते आणि हे असंच घडतंय माझ्यासोबत. आणि आता इकडे रमाची अवस्था खूप वाईट झालेली असते. रमाचे झोकांडे जात असतात आणि रमा आता अक्षयच्या ज्यावेळेस रमा घरी असती तेच आता अंगाई गीत आता रमा बडबडत असते. रमा पटकन उठून उभा राहते, पण पुन्हा रमाचा तोल जाऊन रमा आता खाली पडते. तर आता ते इन्शुरन्सवाले सुद्धा आश्चर्यचकित झालेले असतात आणि माहीची एवढी बिकट अवस्था कधी झाली हे असे आता ते देविकाला विचारतात. आणि त्यानंतर आता इकडे इन्शुरन्सवाल्याला सुद्धा संशय आलेला असतो. तर आता इन्शुरन्सवाले तिथून निघून जातात. तर इकडे मुकादमाच्या घरात आता दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा सण साजरा होऊ लागतो आणि मोठ्या धूमधडाक्यात हॅप्पी होली असे म्हणत अक्षय आता सगळ्यांना रंग लावू लागतो. सगळे मुकादमांच्या घरासमोर आता रंगाने भरलेली ताटे असतात आणि प्रेमाने सगळेजण नाचत असतात. हॅप्पी होली असे म्हणत सगळेजण आता एकमेकाला रंग लावत असतात. पण त्या क्षणी आता नीतीने एक भयानक घटना घडून आणलेली असते आणि रमाला आता त्या औषधाचा अंमल संपल्यानंतर पुन्हा आता शुद्ध येते आणि त्या शुद्धीच्या धुंदीतच आता रमा ही मुकादमांच्या घरी येते. इकडे आता अक्षय आता पळत असतो, रंग घेऊन आता रमाकडे येतो आणि अक्षय आता त्याच्या हातातील रंग रमाला लावत रमाला हॅप्पी होलीच्या शुभेच्छा देतो. आणि लगेच आता अक्षय खऱ्या रामासमोर आलेला असतो आणि अक्षय खऱ्या रामाला म्हणतो की तुला माहिती आहे ना, पहिल्यांदा मी तुला रंग लावल्याशिवाय माझी होळी साजरी होत नाही. आणि अक्षय आता त्याच्या गालाचा रंग आता खऱ्या रामाला लावतो आणि ते बघून आता खरी रमा खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर आता अक्षय आता पळत पुन्हा रंग लावण्यासाठी पुढे पुढे जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता माही ही समोर असते आणि माहीच्या आता तोंडाला अजिबात रंग नसतो. तर आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो की हे काय, तुझ्या तोंडाला मी आत्ताच रंग लावला होता ना. तर माहीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता खऱ्या अर्थाने अक्षय समोर माही आणि रमा दोघीही आलेले असतात आणि अक्षयने आता खऱ्या रामाला रंग लावलेला असतो. तर आता खऱ्या रामाला अक्षय कसा ओळखणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.